सर, पुन्हा एकदा संपूर्ण स्क्रिप्ट द्या. नमस्कार. आज मी कोणताच दिखावा न करता, कोणतीही मागणी न करता, फक्त तुमच्याशी मनमोकळा संवाद साधण्यासाठी लाईव्ह आलो आहे. लाईव्हवर आता तीन व्ह्युअर्स कनेक्ट आहेत, जे सध्या मला ऐकतायत. आजचा विषय खूप साधा आहे, पण आपल्या सगळ्यांच्या आयुष्याशी जोडला आहे. आज आपण बोलणार आहोत, आपण खरंच कोणावर तरी किंवा कोणाबरोबर तरी मन मोकळं करू शकतो का? जर माझा आवाज स्पष्ट ऐकू येत असेल तर फक्त हो असं म्हणा कमेंटमध्ये, म्हणजे मला कळेल की तुमच्यापर्यंत माझा आवाज पोहोचतोय. आजच्या धावपळीच्या आयुष्यात आपल्याकडे सगळं आहे असं दिसत असतं, पण तरीही आतून कुठेतरी एकटेपणा जाणवतो. घरात लोक असतात, पण बोलायला कोणीच नसतं.
मनात खूप काही असतं, पण ते सांगितलं तर समोरचा काय विचार करेल याची भीती वाटते.
तुमच्या मोबाईलचं काम झालं? वन प्लस कसं घेणार? म्हणजे बात करेल तुम्ही ह्याच्यावर बोला ना. चालेल ना?
हम्म.
तुम्ही ह्याच्यावर बोलू शकता ना?
बोलतो बोलतो, हा घे.